महाराष्ट्रातून भाजपचे पाच ते सहा खासदार लोकसभेत निवडून येतील. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढणार आहे. पण कोणाच्या नेतृत्वावर काँग्रेस लढू शकतील असा एकही नेता काँग्रेसमध्ये नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. निवडणुकीत प्रचार करणे थोडेसे कठीण होणार आहे. आतापासूनच निवडणुकी आणि जनसंपर्क सुरू केलेला आहे. या परिस्थितीत अजितदादा अद्याप गप्प आहे. भाजपला मोठा धक्का बसला आहे. राजकारणात काहीही कधीही होऊ शकतं. वेळ आणि परिस्थिती बदलेल याची शाश्वती नसते. अजितदादांच्या बाबतीतही असेच आहे. जर ते काकांच्या प्रेमात पश्चाताप करून परत आले तर भाजपचे काय होणार?
आप देख रहे हैं
Zero news. Ajit Pawar पुन्हा राष्ट्रवादीत शरद पवार बरोबर येतील असा बहुतांश राजकीय निरीक्षकांचा अंदाज आहे. Zero News च्या जरा विचार तर करा मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातून भाजपचे पाच ते सहा खासदार लोकसभेत निवडून येतील. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागलेली आहे तसतशी राजकीय आणि जागा वाटपाबाबतची प्रक्रिया सुरू झाली आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात जागा वाटपाबाबत कोणतीही हालचाल दिसत नाही. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहे, त्यापैकी त्यांच्याकडे पंचेचाळीस आणि फडणवीस सुद्धा पंचेचाळीस जागाचा जप करत आहे, तर अजित पवार गप्प आहे. शिंदे आणि भाजपच्या किती जागा लढणार अद्याप स्पष्ट नसले तरी ते पंचेचाळीस जागाची घोषणा करत आहे. तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस अद्याप बोलणे झालेले नाही. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढणार आहे. पण कोणाच्या नेतृत्वावर काँग्रेस लढू शकतील असा एकही नेता काँग्रेसमध्ये नाही. राहुल गांधींनी महाराष्ट्रात जरा जास्तच लक्ष घालावं लागणार आहे, त्यामुळे ते त्यांचे काम खडतर असेल, त्यामुळे काँग्रेस त्यांच्यावर अवलंबून असेल. पण एकंदरीत महाराष्ट्रात सर्वत्र प्रभाव पडू शकेल असा एकही प्रभावी नेता काँग्रेसमध्ये नाही. काँग्रेसचे पारंपरिक मत कुठं जात नाही, हे चांगले आहे. नेते येतात आणि जातात, पण पक्ष महत्वाचा आहे, त्याचा फायदा काँग्रेसला होणार आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस यावेळी फुललेली आहे. तसेच शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढणार आहे.
उद्धव ठाकरे या पक्षाची नव्याने आक्रमक रंगात दिसणार आहे. आता पंचेचाळीस जागा कोणाच्या वाट्याला येतील, किती येतील हे समजण्यासारखे आहे. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला बऱ्यापैकी जागा मिळाल्या होत्या. जनतेची जुन्या पक्षाला सहानुभूती आहे, मते मिळणार आहे. यावरून शिंदे आणि अजित पवार गटांना जनतेच्या विरोधाला सामोरे जावे लागेल. उमेदवारांना निवडणुकीत प्रचार करणे थोडेसे कठीण होणार आहे. आज जे लोक किंवा जमाव त्यांच्यासोबत आहे त्यांचे काही वैयक्तिक स्वार्थ आहे जे निवडणुकीत राहणार नाहीत. तसेच काँग्रेसचा लेखही राहुल गांधीमुळे वाढणार आहे. एक खंत अशी आहे की महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेतृत्वावर कोणताही प्रभाव नाही. अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण असे नेते आहेत, मात्र मजबूत प्रभावी नाही. त्यामुळे काँग्रेस राहुल राहुल गांधी यांच्यावर पूर्णपणे अवलंबून असेल. मात्र शरद पवार आतापासूनच निवडणुकी आणि जनसंपर्क सुरू केलेला आहे. या परिस्थितीत अजितदादा अद्याप गप्प आहे. भाजपला मोठा धक्का बसला आहे. एकट्या महाराष्ट्रातून भाजपने तीसहून अधिक खासदार निवडून आणतील आणि पाठवतील असा भाजपचा विचार असला तरी राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे की यावेळेस महाराष्ट्रातून भाजपचे पाच ते सहा खासदार निवडून जातील, कारण पक्षाच्या विभाजनामुळे मताच्या विभागणीचा परिणामही फायदा फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीला होईल आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फायदा झाला तर त्याचा अर्थ महाविकास आघाडीला फायदा होईल, ज्या ज्याचा फायदा भाजपला होईल असे दिसत नाही आणि जो त्यांचा मित्रपक्ष असेल त्यालाही आपटी खावी लागेल, कारण धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष चे विभाजन होऊन एकजूट होतील तर हा खेळ कोण करणार आहे सांगायची गरज नाही. या सर्व राजकीय कॉमेंट्स आणि अटकल आहे, पण वास्तवाचा त्याच्याशी संबंध नसावा, कारण राजकारणात काहीही कधीही होऊ शकतं. वेळ आणि परिस्थिती बदलेल याची शाश्वती नसते. अजितदादांच्या बाबतीतही असेच आहे. जर ते काकांच्या प्रेमात पश्चाताप करून परत आले तर भाजपचे काय होणार? शिंदे पुन्हा शिवसेनेत आणि अजित पवार पुन्हा राष्ट्रवादीत जातील असा अंतर्भाव बहुतांश राजकीय निरीक्षकांचा आहे. याची फार शक्यता फार कमी असली तरी राजकारणात काही सांगता येत नाही. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना आणि भाजप तणाव निर्माण होईल आणि शिवसेना पंचवीस वर्षाची मैत्री संपून राष्ट्रवादीच्या छावणीतील बंड होईल आणि एकोणचाळीस आमदार पक्ष सोडून जातील असे कुणी विचार केले नसेल. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपशी हातमिळवणी केली. शिवाय दोन हजार तेवीस मध्ये शरद पवार यांच्या विरोधात बंड करून राष्ट्रवादीचे आमदार अजित पवार यांच्यासह भाजपशी हातमिळवणी करून काका शरद पवारांचा विश्वासघात करेल असे कोणालाच वाटले नव्हते, पण ते घडले आणि सर्वजण बघतच राहिले. तसेच एप्रिल पर्यंत एका प्रकारे राजकीय नाट्य घडणार आहे, तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. Zero News चा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. Zero News ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero news.